रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज नवरात्रीच्या सर्वांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आज आहे सातवी माळ आणि गंमत अशी झाली की सातव्या माळेला आणलेली फुलं संपली. मग मी अशी जंगलात भटकंती करत करत, जंगलात मंदिर आहे आपलं गावापासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर आणि इथं कोणतीही वाहतुकीची पावसाळ्यात सुविधा नसल्याकारणानं आपल्याला काय करावं लागतं, आता फुलं शोधायची वेळ आली आणि आपण फुलं शोधतोच आपण दररोज थोडी थोडी, पण अगदी पावसाळ्यात फुलांचं प्रमाण कमी असतं. आणि आज जी माळ आहे देवाला अर्पण करायची सातवी माळ, त्याच्यासाठी आपण या फुलांची निवड केलेली आहे. बघा, ही ही फुलं आहेत, तर ही अगदी मनमोहक फुलं, अगदी यांचा कलर आणि हे सगळं मनमोहक आहे. याला किरेती म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडच्या भाषेत त्याला काय म्हणतात हे नक्की कमेंट करा, कारण का प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भाषेत त्याची नावं असतात, आपल्याला त्याचं सायंटिफिक नाव माहीत नसतं. बरीचशी फुलं या सह्याद्री पर्वतरांगेत आपल्याला मिळतात आणि त्यामुळं त्याचं नाव तुम्ही नक्की कमेंट करा. ही बघा, आपण एवढी फुलं आता आपण माळेसाठी गोळा केलेली आहेत आणि आपण आता सातवी माळ जी आहे त्या माळेचा व्हिडिओ आपण आतापर्यंतचे सगळे व्हिडिओ आपण आपल्याला दाखव व्हिडिओच्या माध्यमातून इकडचं सह्याद्रीतलं जीवन दाखवायचा मी प्रयत्न करत आलेलो आहे. तुम्हाला ते आवडत असेल तर नक्की हा व्हिडिओ किंवा ते जे व्हिडिओ आपण पाठवतो, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, ते इतरांनाही पाठवा कृपया. म्हणजे सह्याद्री आपल्यापर्यंत पोहोचावी हाच याच्या मागचा एकमेव उद्देश आहे माझा आणि या उद्देशात सगळ्यांनी साथ द्यावी. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नवीन एक व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. अजून एकदा नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.